अबा, मी कोण आहे?
हम्म
मामा, मी कोण आहे?
कोण आहे तू?
सूरज चव्हाण.
सूरज चव्हाण तू?
हम्म
बर बर, चल.
हम्म शंभर कसं?
है ना, शंभर कष्ट घेतोय आम्ही. शंभर किती?
शंभर शंभर व्हिडिओ काढायचे आपल्याला,
शंभर. आणि आम्हाला शंभर व्हिडिओ काढायचे. शंभर व्हिडिओ काढून आम्हाला काय करायचंय?
घरी जायचंय.
घरी जायचंय. तर नमस्कार मित्रांनो, मी प्रतीक बनकर आज आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे बीबीचा मकबराचा व्लॉग. तर आपल्यासोबत राहणार आहे आरव. आरव हाय म्हण हाय. तर पब्लिक, आज आपला व्हिडिओ खूप छान असणार आहे, सुंदर असणार आहे. तर पूर्ण व्लॉग बघा, शेवटपर्यंत बघा. आपल्या आपल्या सपोर्टची पण आपल्याला गरज आहे. व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि चला, वेळ न घालवता आता व्हिडिओसाठी स्टार्ट करू. नो. तर मित्रांनो, आपल्याला मध्ये जाण्यासाठी तिकीट काढण्याची गरज आहे. इथं तिकीट लागतं बीबीच्या मकबऱ्याला. तर आता आपण तिकीट घराकडे चाललेलो आहे. इथं हे तिकीट घर, हे हे बीबीच्या मकबऱ्याचं एंट्रन्स,
हे काय मामा,
हे तिकीट घर. इथून आपल्याला तिकीट काढायचं आहे. काय काढायचं आहे?
तिकीट काढायचंय.
हम्म किती काढायचं तिकीट?
एक,
एक एक नाही, आपल्याला तीन तिकीट काढायचे.
दोन, तीन,
हम्म तीन एक तुझा, चार तिकीट काढायचे आपल्याला.
एक मला, एक त्याच्या मामाला, एक तिकीट भेटत आहे.
तिकीट घर पहिले बाहेरच होतं, तर थोडं मध्ये आलेलं. मधून जाऊन तिकीट काढावं लागेल. आरो तिकीट इकडं इकडं वरती इकडं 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 वर वरती वरती.
हा
हे तिकीट घर. सर थोडं आरू पैसे दे, पैसे पैसे काढ. हम्म पैसे काढ. एकच दे नोट काढ, एक एक नोट काढ, एकच दे त्याच्यातून, एक नोट काढ त्याच्यातून फक्त, त्याच्यातूनच, त्याच्यातच आहे ना ते तीन नोट आहे ना, त्याच्यातून एक नोट काढ. हां, काय देऊ तुला? तिकीट पाहिजे? दाखव दाखव. हे असे तिकीट आहेत आपल्याला मध्ये एंट्री करण्यासाठी. तर तीन तिकीट घेतलेत आपण.
तुला एक आहे का बाबा? तुला एक आहे ना?
हं, धर दिलं तर चला चला चला. तर हे जे BiBiKaMaqbara जे औरंगाबाद महाराष्ट्र येथे स्थित आहे, याबद्दल या व्हिडिओमध्ये पूर्णपणे माहिती देणे शक्य तर नाही आहे, कारण की त्याचा इतिहास, वास्तुकला हे खूप मोठे आहे. तरीही मी तुम्हाला या स्मारकाबद्दल शक्य तितकी माहिती या पूर्ण व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करतो. BiBiKaMaqbara हे सतराव्या शतकात बांधले गेलेले एक सुंदर मकबरा आहे. हे औरंगाबाद शहरात स्थित आहे आणि ते मिनी ताजमहल म्हणून देखील ओळखले जाते.
मला तिकीट वाट रहे क्यों लेने की जगह दे रहे.
आरव, हा आपला आरव आहे ना, लहानपणापासून इथे आहे, तो आपल्याला लीड करतोय. ला- जसं समोर समोर हे आपला प्रिन्सेस समोर समोर चाललेलं आहे, है ना प्रिन्सेस? जा समोर. कुठं जायचं आता? आता कुठं जायचंय?
तिकीट द्यायला.
तिकीट द्यायला जायचंय. कुठं टाकतं तिकीट? चला टाका टाका तिकीट टाका. या मकबऱ्याचे बांधकाम सोळाशे साठमध्ये सुरू झाले आणि सोळाशे अडुसष्टमध्ये ते पूर्ण देखील झाले. मुघल बादशाह औरंगजेबचा मुलगा आजम शहा याने आपली आई दिलरास बानो बेगम यांच्या स्मरणार्थ हे मकबरा बांधला होता. दिलरास बानो बेगम यांना राबिया उद दौरानी या नावाने देखील ओळ ओळखले जाते. या मकबऱ्याच्या अभिकल्पाचे श्रेय फारसी वास्तुविशारद उस्ताद अता उल्लाह आणि अभियंता हसपत राय यांना जाते. त्या काळात यांच्या बांधकामासाठी सुमारे सहा लाख अडुसष्ट हजार रुपये खर्च आला होता.
मामा, मीच होतो ते इथं फौजी बनून झेंडा घेऊन घुमत होतो इकडं तिकडं.
कुठं बनवून फिरत होता फौजी तू?
इथं.
इथं बनवून फिरत होता फौजी?
हा, नानानी मला कडे उचललं होतं.
हा का?
हम्म. मी मी काय करतो माहिती?
हम्म, काय करत होता तू?
झेंडा पडत होता,
झेंडा पडत होता, पकडत होता.
पकडत होता.
ऊन किती आहे?
हा, थोडीशी.
ऊन ऊन थोडीशी ऊन आहे.
हा.
थोडीशी उन्हामध्ये आम्ही एवढे कष्ट घेऊन व्हिडिओ काढतोय, है ना रे? किती कष्ट घेतोय आपण? खूप कष्ट घेतोय आपण, है ना?
हम्म. शंभर कसं?
शंभर कष्ट घेतोय आम्ही. शंभर किती?
शंभर.
शंभर. <laughs>
शंभर व्हिडिओ काढायचे आपल्याला.
आणि आम्हाला शंभर व्हिडिओ काढायचे. शंभर व्हिडिओ काढून आम्हाला काय करायचंय?
घरी जायचंय.
घरी जायचंय. <laughs> आणि काय व्हायचंय अजून?
Viral व्हायचंय, Viral व्हायचंय, हम्म
Viral फेमस भी व्हायचंय.
फेमस बी व्हायचं आम्हाला, फेमस व्हायचंय. फेमस बनून काय करणार तू?
गाडी घेणार.
गाडी घेणार आहे, फेमस होऊन गाडी घेणार आहे.
हा, एक एक लाख रुपयाचं घर बी घेणार.
एक लाख रुपयाचं घर बी घेणार आहे. अजून
पुऱ्या गाड्या.
पुऱ्या गाड्या घेणार ते आता. चला पळा पळा पुढं, पळा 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 पळा. खूप सुंदर असं दृश्य आहे, तुम्ही खरंच इथे यायला पाहिजे एकदा तरी. BiBiKaMaqbara इंडो इस्लामिक वास्तुकलेचा एक सुंदर नमुना आहे. याची रचना ताजमहालापासून प्रेरित आहे, परंतु काही ठिकाणी वेगळेपणा आढळतो. मुख्य मकबरा एका उंच चबुतऱ्यावरती बांधलेला आहे. त्याला चारही बाजूने लहान मनोरे आहेत.
अबा, मी कोण आहे?
हम्म
मामा, मी कोण आहे?
कोण आहे तू?
सूरज चव्हाण.
सूरज चव्हाण तू?
हम्म.
बर बर चल. बीबीच्या मकबऱ्याचा घुमट जो आहे तो पूर्णपणे संगमरवरी नसून चुना आणि दगडांनी बांधलेला आहे, ज्यावरती संगमरवरीची नक्षी कोरलेली आहे. या संकुलात सुंदर बाग आणि पाण्याची व्यवस्था देखील आहे, जी मुघल वास्तुकलेची खास ओळख आहे. खूप मोठे मोठे मिनार आहेत. बघा मिनार किती मोठा आहे. हा एक मिनार आहे. ही एंट्रन्स आहे इथून. चल. BiBiKaMaqbara त्या काळात मुघल स्थापत्यकलेतील बदलांचे प्रतिनिधित्व करतो. हे स्मारक औरंगजेबाच्या पत्नीवरील त्याचे प्रेम आणि आदराला दर्शवतो. आज हे औरंगाबादमधील प्रमुख पर्यटन स्थळांपैकी एक आहे आणि दूरदूरहून पर्यटक याला भेट देण्यासाठी येतात. या मकबऱ्यामुळे औरंगाबादच्या इतिहासात आणि सांस्कृतिक वारशात भर पडली आहे. भारतीय पुरातत्व सर्वेक्षण Archaeological Survey of India A S I द्वारे या स्मारकाची देखभाल केली जाते.
चल चला.
काय अरू, कुठं जायचंय?
रानूच्या माग माग, रानूच्या माग माग.
कोणाच्या मागं? रानूच्या मागं मागं जायचंय.
हाव चल.
वेळेनुसार यांच्या संरक्षणासाठी आणि नूतनीकरणासाठी काम केले जाते. BiBiKaMaqbara एक शांत आणि सुंदर जागा आहे, जी इतिहासाची आणि कलेची साक्ष देतो. आम्ही सगळे थकून थांबलेलो आहे सध्याला. सध्या सगळे थांब थकलेत. ते भाई आपण थकलाय. थकला का रे तू? थकला नाही? थकला? चालायचं मग पुढं जायचं वरती. बघा सीन बघा, खूप सुंदर नक्काशी काम केलेलं आहे. अरे कुठं जायचं आपल्याला?
ओ वरती.
कुठं जायचं आपल्याला? वरती जायचं?
हा.
वरती कुठं जायचं आपल्याला? वरती.
हम्म.
इथं वरती जाण्यासाठी जागा नाही आहे. डिझाईन बघा किती सुंदर डिझाईन. जर तुम्हाला औरंगाबादला भेट देण्याची संधी मिळाली तर नक्कीच या मकबऱ्याला भेट द्या. मला आशा आहे तुम्हाला या भेटीमध्ये खूप आनंद मिळेल. रानू कसं दिसतंय?
काय
कसं दिसतंय रा आपला छोटा ताजमहल कसं दिसतंय? आरव
चांगलं.
मराठीत बोल, मराठीत.
त्याच्यामध्ये ना भांडे कुंडे ठेवलेले, ते समोसे
कशामध्ये? ते व्हाईट हाऊसमध्ये तिथं भांडे ठेवलेत म्हणे. भांडे भांडे कुंडे हत्यार हत्यारे ठेवलेले आहेत.
हत्यार पण ठेवलेले, पण जाऊन नाही देतात.
बघ बघू देते का बघण्यात?
नाही, अगोदर बघू देत होते, आता बंद केलंय त्यांनी. आता ते काम चालू आहे म्हणून उघडं दिसतंय.
अच्छा, मध्ये जायचंय? चला मध्ये जाऊया आता. मध्ये मधून काढूया व्हिडिओ आपण. चला.
बाय बोला बाय.
कोणाला म्हणायचं बाय? अरे व्हिडिओ चालू आहे अजून, संपला थोडी. बाय कशाला म्हणायचं अजून? चला.
इतिहासकारांच्या मते औरंगजेबला स्वतःला वास्तुकलेत फारसा रस नव्हता, तरीही आपल्या पत्नीवरील प्रेमाखातर त्याने आपल्या मुलाला हा मकबरा बांधण्यासाठी परवानगी दिली. ताजमहलाच्या तुलनेत हे बांधकाम थोडे कमी भव्य असले तरी ते त्या काळातील मुघल स्थापत्य शैलीचा उत्कृष्ट नमुना आहे. आता आपण जिथे जात आहोत ते मकबऱ्याचे मुख्य स्थान आहे. मकबऱ्याच्या आत दिलरास बानो बेगम यांची कबर आहे आणि तीच कबर आता बघण्यासाठी आपण जात आहोत. BiBiKaMaqbara सकाळी आठ ते रात्री आठ पर्यंत पर्यटकांसाठी खुला असतो. इथे तिकीट जे आहे ते पंचवीस रुपये पर पर्सन आहे इंडियनसाठी आणि जे फॉरेनर आहेत त्यांच्यासाठी तीनशे रुपये प्रति एवढे तिकीट लागते. मला आशा आहे की ही माहिती तुमच्यासाठी पुरेशी असेल आणि मला हा विश्वास देखील आहे की हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही तुमच्या परिवारासोबत औरंगाबादला बीबीचा मकबरा बघण्यासाठी भेट जरूर द्याल.
ही उतरण्यासाठी जागा आहे इकडनं, जसं आपण वरती चढलो होतो ना तिकडून, तर इकडनं उतर उतरण्याची जागा आहे. चला हळूहळू चला.
मामा.
हो.
हे पहा.
तर मित्रांनो, आपल्याला कसा वाटला हा बीबीचा मकबराचा व्लॉग, तर मला कमेंट करून नक्कीच कळवा. तुमचा प्रतिसाद मला नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा देईल आणि असेच आपले व्हिडिओ जे आहेत ते येत राहतील आपल्यासाठी. आणि बघा, आज प्रिन्सू पण खूप थकलेला आहे. वरती बघ बघा, बिचारा उन्हात एवढा फिरला तुमच्यासाठी आणि त्याला आता पाण्यात पाणी पण प्यायचं आहे. त्याच्याच कारणास्तव आपण आता व्हिडिओ थांबूया, व्हिडिओला इथंच एंड करूया. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. तर चला, take care, tata, bye bye.